दिवसाची सुरुवात कशी होते यावर आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. म्हणूनच आपण दिवसाची सुरुवात पाश्चात्य संस्कृतीत गुड मॉर्निंग म्हणून करत असतो. मराठीमध्ये तेच रामराम म्हणजेच सुप्रभात असे म्हणून दिवसाची सुरुवात करतो. पण अशावेळी आपण दिवसाची सुरुवात म्हणजे सकाळी उठल्यापासून अशा काही गोष्टी करतो ज्यामुळे आपल्याला दुःख, दारिद्र्य, आजारपण या सर्व गोष्टींना सामोरे जावे लागते. तुम्ही पण ही गोष्ट करता का? तर आजपासून थांबा. नमस्कार, मी रुपाली. माझ्या रुपाज व्हॉइस या चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. lakshmi कृपा प्राप्त व्हावी, लक्ष्मीचा घरात वास व्हावा असे प्रत्येकांनाच वाटत असते. मग त्यासाठी अशा काही गोष्टी या तुम्ही नित्यनियमाने घरात केल्या पाहिजे. त्या कोणत्या त्याच मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हालाही ह्या गोष्टी करता येईल. हा महत्त्वाचा संस्कार आहे असं म्हणा हवं तर. दिवसाची मंगलमय सुरुवात करण्याचा मूळ विचार भारतीय संस्कृतीने अख्ख्या जगाला दिला आहे. तोच विचार आपण विसरू नये म्हणून ही उजळणी. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का? पाच इंचाचा मोबाईल हातात आल्यापासून सहा फुटाचा मनुष्य बिघडलेला आहे. आपल्या चांगल्या सवयी विसरलेला आहे आणि स्वतःचे शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान करून घेऊ लागला आहे. म्हणून दिवसाच्या सुरुवातीला मोबाईलरूपी जग हातात घेण्याआधी हा एक श्लोक तुम्ही म्हणायचा आहे आणि जगाला सामोरं जायचं आहे. मग बघा तुमचा दिवस कसा आनंदमय होतो. आता व्हिडिओ नीट लक्षपूर्वक ऐका. कराग्रे वसते lakshmi करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदः प्रभाते कर दर्शनम. हाताच्या अग्रभागी lakshmi असते, मध्यभागी सरस्वती असते आणि हातात चैतन्य देण्यासाठी गोविंदाचा वास असतो. म्हणून सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताचे प्रथम तुम्हाला दर्शन घ्यायचे आहे आणि धरणी मातेचे नमस्कार करायचा आहे.
हा श्लोक नीट समजून घेतला तर आपल्या लक्षात असं येईल की lakshmi, विद्या आणि गोविंद प्राप्त करणे ही मानवाच्या हातातली म्हणजेच आवाक्यातली गोष्ट आहे. म्हणून आधी त्या हातांकडे पाहणे जरुरी आहे. या हातांनी दिवसभरात अनेक सत्कर्म करायचे आहे. ही प्रेरणा चैतन्य गोविंदाच्या स्मरणाने मिळणार आहे. त्याच्याच कृपेमुळे सरस्वती अवगत होणार आहे आणि सरस्वती प्रसन्न झाली की lakshmi समोरून आपोआप येत असते. म्हणून प्रभाते करदर्शन महत्त्वाचे आहे. मनुष्य आजीवन lakshmi प्राप्तीसाठी धडपडत असतो, पण छोट्या छोट्या गोष्टी मात्र तो दुर्लक्ष करत असतो. lakshmi प्राप्तीचे सूत्र आपल्याच हाती आहे हे त्याला उमगत नाही. म्हणून आपल्या संस्कृतीने दिवसाच्या सुरुवातीलाच तो आठवण करून दिली आहे. तुझ आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी. आपल्या हातात सर्वस्व सामावले आहे. सगळा पुरुषार्थ आपल्या हातामध्ये आहे. हात कोणावर उगारला तर पुरुषार्थ क्षणात नष्ट होतो, मात्र चांगल्या कामासाठी हातभार लावला तर पुरुषार्थ मात्र नक्कीच वाढतो. एखादा रिकामा मनुष्य असेल, माझा हरी तर देईल खाटल्यावरी, अशी ती म्हण आहे ना, तर तो आयुष्यभर रिकामाच राहतो, त्याला कोणीही किंमत देणार नाही. भगवंत किती पण देऊ दे मग तरी तो रिकामाच राहणार. या भगवंताने आपल्याला खूप काही दिले आहे, पण हे मनुष्य मात्र विसरतो. आपल्याला दोन हात, दोन पाय, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, बुद्धी, मन असे पूर्ण पॅकेजच दिले आहे, तरी पण मनुष्य रडतच बसतो, भगवंताने मला काय दिले. हीच जाणीव होण्यासाठी प्रभाते करदर्शनम करणे गरजेचे आहे. lakshmi अतिशय चंचल आहे. तिला आळशी लोक अजिबात आवडत नाही. जिथे आळस, नैराश्य, अपयश आणि अस्वच्छता असते तिथे lakshmi मात्र साथ देत नाही, ती घरात टिकत नाही आणि लक्ष्मीची साथ सुटली की ती व्यक्ती रसातळाला जातो. हीच बाब गृहलक्ष्मीच्या बाबतीतही म्हटली जाते. ज्या घरात गृहलक्ष्मी सौख्य नांदत नाही त्या घरात शांतता अजिबात राहत नाही.
उद्योगाच्या घरी lakshmi पाणी भरते ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. एका जागी बसून दुसऱ्यांच्या सुखाशी यशाशी तुलना करून आपल्याला यश कधीच मिळत नसते, मिळते ती फक्त निराशा. ईशकृपेने सर्व काही प्राप्त होत असते, परंतु त्यासाठी प्रयत्नाची शर्थ मात्र मनुष्यालाच करावी लागते. परमेश्वराने प्रत्येकाच्या हातात प्रचंड शक्ती दिलेली आहे. गरज आहे ती फक्त ओळखण्याची. संकटाशी दोन हात करायचे की पळ काढायचा हे सर्वस्वी मनुष्याच्या हाती असते. त्यासाठी प्रभाते करदर्शनम करणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.